मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ऑक्टोबरचा हप्ता उद्यापासून वाटपास सुरुवात होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस उद्यापासून सुरुवात होत आहे. लवकरच योजनेची सर्व पात्र लाभार्थ्यांना आधार संलग्न बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींना अखंड विश्वासाने असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. ही वाटचाल अशीच अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी मागील महिन्यापासून ladkibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर eKYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. पुढील 2 महिन्याच्या आत सर्व लाडक्या बहिणींनी eKYC प्रक्रिया पूर्ण करावी. नमस्कार मित्रांनो, ही माहिती चांगली वाटली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपण असेच नवीन नवीन योजनांविषयी सविस्तर माहिती घेऊन येत असतो. धन्यवाद.